निवडली होती.
रांजणगाव खुरी येथील छत्रपती संभाजी विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय कबड्डी स्पर्धेसाठी रांजणगाव खुरी येथील दत्तात्रय चव्हाण यांनी 24 किट वाटप आज दिनांक 20 सप्टेंबर 2025 रांजणगाव खुरी छत्रपती संभाजी विद्यालय येथे करण्यात आला.
त्याच्यामध्ये माझा एक आपल्या शाळेतर्फे निवड झाली होती आणि वेगवेगळा आम्ही विभागीय स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. त्यामुळं मी एवढंच म्हणेल, विद्यार्थी जीवनामध्ये आपण सर्व आज इथं बसलेलो आहे, तुमच्यासारखाच मी विद्यार्थीच होतो आणि आजही विद्यार्थीच आहे.
यावेळी या कार्यक्रमातील काही क्षणचित्रे.
म्हणून मी कायम सांगत असतो का आपण शालेय जीवनामध्ये जेव्हा 8वी, 9वी, 10वी विशेष करून शिक्षण घेत असतो तेव्हा आपलं लक्ष पाहिजे. आपले मुख्याध्यापक, आपले शिक्षक आपल्याला काय शिकवतात आणि आपण काय अनुकरण करायचं आहे.
कविता.
कारण जर आपण त्या वेळेला लक्ष नाही ठेवलं तर साहजिकच आहे, जो शिक्षक आपल्याला 20-25 मुलाला एकत्र शिकवतो आणि त्यातीलच विद्यार्थी जर एक 90% घेतो, एक 40% घेतो आणि एक नापास होतो, याचं कारण काय? का आपलं मन विचलित होणं, आपण लक्ष न देणं, याच्या मागचे कारण हे आहे. म्हणून आपण ह्या वयात एन्जॉय करणं, गप्पा मारणं, कोणी काहीतरी बोलतं म्हणून डिस्टर्ब होणं किंवा बोलत राहणं ही वेळ नाही आहे, ही शिक्षणाची वेळ आहे. तर शिक्षणावर आधी आपण जागृत असलं पाहिजे. म्हणून आज लक्षात ठेवा, शिक्षण एवढं इझी नाही आहे आणि घेणं पण एवढं इझी नाही आहे. आणि पहिलं तर लगेच नव्हतं, पण आपण याला आपले कारणीभूत आहे. आज आपल्या शाळेत जर छत्रपती संभाजी विद्यालय नसती शाळा 1972 पासून जे काय आपले गावकरी असेल, आपले मुख्याध्यापक माजी असतील, यांनी शाळा जिवंत ठेवली, ही शाळा कंटिन्यू चालू राहिली. नाही तर बरेच लक्षात ठेवा, या गावात असताना आपण बिडकीन, वाळूज किंवा इतर ठिकाणी जायचा जर प्रयत्न केला असता, साहजिक चौथी पाचवी नंतर मुलं शिकत नाही, कारण वेळच नसतो किंवा एवढ्या लांब जाणं होत नाही. तर आपण आज 10वीपर्यंत शाळा शिकतो म्हणजे इझी शिकतो का आपल्या गावात आहे. आणि खरोखर मला सांगायला आश्चर्य वाटत नाही, कारण का आपण जर बिडकीन वाळूज किंवा बिडकीन इथं आजूबाजू जायचं ठरवलं, बरेचसे विद्यार्थी जाऊ शकत नाही. बरं गेले बी तर त्यांचा अर्धा तास एक तास मोडतो. मग आपली शाळा ही जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही कर्तबगार पाहिजे का तुम्ही अभ्यास केला पाहिजे. तुमच्या अभ्यासामुळं मेरिट वाढते, शाळेचं नाव होतं, मग तुमचा अभ्यास करायचं काम आहे. तर मला एवढंच म्हणायचं का आपण ज्या ज्या वेळेस इथं येतो तर अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं. जे आपले शिक्षक गृहपाठ देतात तो घरी करून घ्यावा. कारण का आजचे जे पालक आहेत हे सुज्ञ शिकलेले प्रत्येकाचे. पहिले 80च्या दशकात 90च्या दशकात पालक शिकेल नव्हते, पण त्यांनी ढगे सर्वर सोडून दिलं होतं का तुम्ही ठरवा आमचे मुलं कसे घडवायचे. आणि आपल्या गावामध्ये बहुतेक जे शिकले, गावातच शिकले ना, तर ते आज मुलं चांगले सर्व्हिस करतात, एकनिष्ठ शेतकरी पण आहे, उत्कृष्ट कंपन्यात कर्तबगारी करतात आणि काही मुलं अजून काही करण्याचा प्रयत्न करतात. तर आजचे पालक हे तुमच्या शाळेत आज जो अभ्यासक्रम होतो त्या अभ्यासक्रमाचा जो तुम्हाला काय दिलेला असतो अभ्यासक्रम, तुमच्या पालकाला घरी आवर्जून दाखवा का शाळेत काय झालं आज. आणि तुमचे पालक ऑलरेडी शिकलेले आहे, तुमचे आई बाबा, त्यांना कळू द्या का माझ्या मुलांना आज काय शिकलं शाळेमध्ये. आपण लक्ष देत नाही, घरचे बोलते हे शिक्षकाचं काम आहे, शिक्षकाचं काम नाही आहे, दोन्ही मिळून केलं तर विद्यार्थी घडतो. माझं असं वैयक्तिक मत आहे. कारण आज मी जरी इथं या शाळेत शिकलो तर तुम्हाला सांगतो 93 ते 97 मी छत्रपतीचं विद्यालय होतो, विद्यार्थी होतो सॉरी. तर त्यावेळेस सहज शिकणं, अभ्यास करणं, तरी मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकत आलो होतो. तर सरला मला सांगायला आवडेल का मी हुशारच होतो, गणित वगैरे असे पटपट सोडायचो. काय सांगू तुम्हाला का साधं शिक्षकांना पातुंकर सर होते, यांनी जर बोर्डवर लिहिलं काही पण गणित भागाकार वजाबाकी, मी त्यांना फक्त खुर्चीवर बसून तर सोडून देत होतो. कारण का माझे ना पाडे 3 10 305 पाठ होते. आज तुम्ही टेबल म्हणता, कारण का पावकी निमकी दिडकी यायला पाहिजे. आज माझं वय 48 आहे, त्या टायमाला मी म्हणजे 10-12 वर्षाचा मुलगा असेल चौथी पाचवीमध्ये, तर त्या टायमाला मला पावकी नेमकी पण येत होती. पाठांतरचा अर्थ काय आहे का तुम्ही मन लावून करणार ते आजीवन राहतं. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, पावकीचा एक पाडा कशासाठी म्हणायचा, विद्यार्थी माझ्या समोर आहे. एक पाव पाव, बे पाव अर्धा, 3 पाऊन पाऊन, 4 पाव एक, 5 पाव सव्वा, 6 पाव दीड, 7 पाव पावणे 2, 8 पाव 2, 9 पाव सव्वा 2, 10 पाव अडीच. ही पावकी नेमकी उजळणी ही सर्वात महत्त्वाची. तर मला म्हणायचं काय, आज आमचं जे आपण ज्याला बोलतो हृदयाच्या विराजमान मंदिरामध्ये जे आमचे मुख्याध्यापक आहे माझे ढगे सर, माझे वडील आमचे Vitthal Shelke sir kabaddi coach, यांनी प्राथमिक शिक्षण आम्हाला दिलं ना, त्याच्यामुळं आम्ही ह्याच मैदानावर वाढलो, ह्याच मैदानावर खेळलो. दिवस रात्र आम्हाला सरांनी सुविधा दिल्या, अभ्यासाला दिल्या, लाईट सुविधा दिल्या, जेवढं खेळता येईल सकाळ संध्याकाळ आम्ही खेळलो. आणि इथंच व्यायाम करून इथं हौद वगैरे होता या लिंबाच्या झाडाखाली, आम्ही खूप प्रयत्न केला, काही आम्हाला म्हणजे असं अडचण नाही वाटली. तुम्हालाही चान्स आहे, मैदान आहे, तुम्ही कबड्डी चांगली खेळा, माझं असं वैयक्तिक मत आहे. कबड्डी खेळल्यामुळं काय होतं, जर तुम्ही तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्यापर्यंत खेळले विनरच्या टीम विनर असू, सेकंड असू, थर्ड असू, फोर असू किंवा विद्यापीठ लेवलला खेळले पोरांनो, तर मिनिमम तुम्ही मेरिट लिस्टमध्ये जाऊन 5% राखीव खेळाडूला जागा आहे. तुमच्या समोर तुम्ही प्रो कबड्डी बघताय. आज असलम इनामदार नावाचा खेळाडू आहे, जो आज पुणेरी पलटणचा कॅप्टन आहे, तो भारताचा कॅप्टन होता. त्याच्या घरी जर बघितलं तुम्ही तर त्याची आई बिचारी लोकांची तर काम करायची आणि आज तो भारताचा कॅप्टन असून आज क्रीडा क्षेत्रामध्ये त्याला नोकरी लागली खेळाच्या जीवावर. खेळ म्हणजे काहीच नाही, काही नाही. तुम्हाला फक्त रेग्युलर सराव करणं आहे. तुम्हाला शिक्षक शिकवत असतात. नुसतंच जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा जर प्रयत्न केला आणि तुमच्या पाठीमागे विठ्ठल शेळके सर आहे, हे तुम्हाला साथ देतील आणि आम्हाला बी काही मदत लागली तर आम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा मी 10वीतून 11वी 12वी खेळायचा माझा टाईम आला तेव्हा आपले बाप्पासाहेब लगाने यांनी मला प्राध्यापक ज्ञानदेव मुळे सरांकडे पाठवलं होतं विवेकानंद कॉलेज. तिथं गेलो, त्यांनी मला विचारलं 11वी 12वी आणि ग्रॅज्युएशनमध्ये जे काय मला संघाचा सहभाग करता आला, औरंगाबाद जिल्ह्याचा प्रतिनिधित्व करता आलं, त्याच्यामुळं काय झालं, मला एक आवड निर्माण झाली. मी थोडाफार कंपन्या वगैरे असं करायचो, पण जास्त नव्हतो करत, फक्त मला खेळायचा खूप आवड होती. म्हणून मला तुम्हाला एकच सांगायचं का तुम्ही अभ्यास जेवढा करताल तेवढाच खेळ करा. कारण आज पोलीस भरतीला याला आपण बोलतो सहज का पोलीस भरती नसते, आज होत नाही. अहो कुठेतरी चालूच आहे, लोक भरती होतातच. म्हणून आपण एक लक्षात ठेवायचं, आपण टार्गेट मोठं ठेवायचं आणि सराव करायचा, आपण नक्की मोठं होतो. जेव्हा जेव्हा मला अडचणी आल्या तेव्हा तेव्हा प्रत्येक गावातल्या व्यक्तीला मी मदत मागितली असेल, लोकांनी मला केलेली आहे. काही लोकांनी मदत केली तर खूप मला अभिमान आहे, आजही मी त्यांचे नाव घेतो. कारण ज्याने आपल्यावर उपकार केले त्या व्यक्तीला कधी विसरायचं नसतं. कारण का तर त्याचा एक मनोबल, त्याचे एक आशीर्वाद जे आपल्याला भेटतात ते कधीच वायाला जात नाही, मला असं वाटतं. आपल्या शाळेतली टीमला जे आता भीमाशंकर वायगावला आपली टीम जाणार आहे मुलाची, या पावसामुळे दोनदा तीनदा ती चेंज झाली, कारण पावसामुळे लांबलं. आणि मुलीचाही संघ खूप दिवसानंतर जातो, कारण मुली जात नाही. पण आता 2-3 वर्षापूर्वी पासून जातात, ढगे सर बोलले, खूप आनंदाची गोष्ट आहे. मुलांना आणि विद्यार्थी सर्व मुली मुलांना मी एवढंच सांगू इच्छितो का तुमचं काम आहे अभ्यास करणं, तुमच्या घरच्याला साथ देणं आणि तुमच्या घरचे तुम्हाला अजून शिक्षण घेऊ देतील, मुलीला खास करून. पण तुम्ही जर चांगलं शिक्षण नाही घेतलं आणि त्यांना वाटतं एवढा लांब लेकरू कसं पाठावं, याच्यामुळं मुली घरी राहतात, 11वी 12वी करतात किंवा लवकर आपला शुभविवाह करतात. ही सत्य परिस्थिती लोक बोलत नाही. केवळ तुम्ही जर मेहनत घेतली आणि आपल्या पप्पाला समजून सांगितलं, आई बाबाला समजून सांगितलं आम्ही मेहनत घेतो, आयुष्यभर बसून खातात, शिक्षण खूप चांगलं आहे बोलतात, शिक्षण बोलतात, घेतलं आपण तर बोलतात वाघिणीचं दूध आहे आणि जो पिला तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. लक्षात ठेवा, शिक्षणाला छत्रपती शाहू महाराज यांनी काय, जे पालक आहे यांचे मुलं शिकावे, आपल्या प्रजातला प्रत्येक नागरिक शिकावा, मुलं शिकावे म्हणून त्यांनी त्या पालकाला काही दंड केला होता शाळेत टाका म्हणून. आज आपल्या विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पण शिकले, खूप अनंत अडचणीतून शिकले, म्हणून ते कायम बोलायचे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे सगळं मी तुम्हाला का बोलतो, मी कुठली स्क्रिप्ट काही केली नाही, काय नाही, हे शाळेचे अनुभव फक्त तुमच्या समोर सांगतोय. मी ठरवलं नाही काय बोलायचं म्हणून सरी, पण ऑलरेडी सरांनी एवढं आमच्याकडून करून घेतलेलं आहे का त्याच आम्ही आज तेच बेसिक वापरतो आणि आज शहरासारख्या ठिकाणी राहतो. आज आपले ढगे सर होते, यांनी शाळेमध्ये तुम्हाला खोटं नाही सांगत सगळ्या स्पर्धा घेतल्या. खेळापासून कंपल्सरी होती, संघ सहभागी व्हायला पाहिजे. इथं या ग्राउंडवर PT compulsory व्हायला पाहिजे. शिक्षक हा ठरलेल्या वेळेत यायलाच पाहिजे. विद्यार्थी बाहेर राष्ट्रगीत चालू असलं तर बाहेर ज्या जागेवर त्या जागेवर उभा राहायला पाहिजे, त्यांचं लक्ष होतं. मारायचे पण मारून आज आमचा फायदा झाला. त्यांनी जर आम्हाला गोजीरला असतं तर आम्ही आज बजाज कंपनी नाही तर हिडोकॉनला असतो. मारला आम्हाला त्याचा अभिमान आहे, काही प्रॉब्लेम नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, शिक्षकाला समजून घ्या, शिक्षकाला तुम्ही साथ द्या. त्याची इच्छा असते का प्रत्येक विद्यार्थी मेरिटमध्ये यावा, पण तुमची म्हणजे ग्रहण करण्याची शक्ती चांगली पाहिजे. आज या ग्राउंडवर असंच बोलता येत नाही. सरांनी एवढ्या स्पर्धा घेतलेल्या आहे, वादविवाद स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, कोणत्याही जयंत्या पुण्यतिथ्या सरांनी कंपल्सरी केलं होतं आणि सहभागी घेणं गरजेचं होतं. तुम्ही कसे विचार मांडा पण वांडा. त्याच्यामुळं काय झालं, आपण जेव्हा बाहेर जातो, जेव्हा तुम्ही शहरात जाता किंवा कुठं काहीतरी ज्याला बोलतो ना इंटरव्ह्यू वगैरे असते, तुमच्यात जर डेअरिंग नसेल ना तर तुम्ही असेच कटणार. मग त्याच्यासाठी तुम्हाला स्पर्धेमध्ये सहभागी होणे गरजेचं आहे. हारजीत नाही, पार्टिसिपेंट महत्वाचं आहे. हारजीत होत राहते. मला शिंदे सर होते पैठणचे, त्यांनी विभागीय स्तरावर मला याला नेलं होतं वक्तृत्व स्पर्धेत, तर मी तिथं बोललो चांगलं, माझा तिसरा नंबर आला होता. नंतर विभागला मला पाचवा नंबर आला. पण त्यांनी एवढा जीव लावला तर आपल्याला ती आठवण असते का आपण बोलू शकतो. आज ढगे सरकड हिंदी हा विषय होता, जिथं शिक्षक कमी असले त्यांनी हिंदी हा कंपल्सरी चालू ठेवला. आणि कधी वर्कबुक भरून घे, काही कर, आमचे एवढं पाठ झालं तर म्हणायचे ना, आदमी व्यर्थ बात को चिंब टिंब देते, म्हणजे तुल बढावा. हा 1994 ला वाचलेलं ते वाक्य, कारण नाही पाठ केलं सरचत लय हाणायचे. बाकी शिक्षकाचा अभ्यास सोडला पण यांचा सोडला नाही आम्ही. कारण का आपल्याला ते पाठ पाहिजे. आणि सरांनी इथं तुम्हाला एक सांगतो, एक भाऊराव पाटील सिसोदे इथं यायचे, यांचे मार्गदर्शन व्हायचे, म्हणजे स्पीच व्हायच्या. गोविंद भाई सराव आलेले बरं का, या आंब्याच्या झाडा सॉरी लिंबाच्या झाडाखालीच झालं होतं त्यांचं. तर इथं यांचे आहे ना, जे कोणी मोठले वक्ते यायचे ना, आम्ही ते ध्येन धरून ऐकायचो. कशामुळं? त्यांची जी भाषा शैली असते, तुमचं जर मन विचलित असलं तुम्ही ग्रहण करू शकत नाही. आणि हे जे व्यक्ती बोलतात कोणी बी, यांचे अनुभव असतात, हे काय असंच नाही शिकत, म्हणून त्या अनुभवाची तुम्हाला शिदोरी पाहिजे. जर तुम्हाला वाटलं बिडकीनला जायचंय, प्रत्येकाचा अनुभव वेगळा आहे, सहज बिडकीन इथून 7 किलोमीटर आहे, पण प्रत्येक व्यक्ती काय सांगणार, वाळूजून जा, मारोळ्याहून जा, बाबा पेट्रोल पंपवून जा, इथून चौफुली शक्त्याहून जा. मग तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणारा माणूस या गावातून 7 किलोमीटर पाठवणारा पाहिजे, मला असं वाटतं. असो, तुम्ही सर्व विद्यार्थी एवढंच लक्ष ठेवा, कारण मी बोलायला लागलो तर माझं तारतम्य नाही राहत, एवढं मला माहिती आहे. पण मला एकच इच्छा आहे का तुम्ही खेळाडू म्हणून जर खेळताय तर बिनधास्त सकाळ संध्याकाळ थोडंसं प्रॅक्टिस करा. योगायोगानं तुम्हाला 10 वाजता शाळा असते, 8वी 9वी 10वी तुमची टीम आहे, आपले ढगे सर वगैरे येतात, तुम्हाला शिकवतात. एक दिवस ते थोडं लेट बी झाले, तुमचा सराव महत्वाचा आहे आणि सराव करत राहा. आज वर्षभर जर तुम्ही खेळले तर तिथं चांगला रिझल्ट देता आणि तुम्हाला जिंकण्यासाठी माझ्याकडून शुभेच्छाच आहे, काही प्रॉब्लेम नाही. दरवर्षी आपण काही ना काही उपक्रम राबवत असतो, तर तुम्ही खेळत राहा आणि एक मोठं नाव लौकिक करा. मला असं वाटतं आपल्या गावाचं, आपल्या शिक्षकांचं, आपल्या आईवडिलांचं आणि छत्रपती विद्यालयांचं. असं एवढं बोलून मी इथंच थांबतो आणि इथंच रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.